मंठा शहरात आयोजित नगराध्यक्ष क्रिकेट स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या उद्घाटन कार्यक्रमाला नगराध्यक्ष व बाजार समिती संचालक वैजनाथ बोराडे, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष व नगरसेवक सचिन बोराडे, तसेच दीपक बोराडे, बाज पठाण, विकास सूर्यवंशी, नारायण दवणे, उबेद बागवान, सतीश बोराडे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. नगराध्यक्ष चषक कमिटीचे अध्यक्ष दीपक बोराडे, किरण बोराडे, विनायक चव्हाण आणि राजेभाऊ बोराडे यांनी या स्पर्धेचे सुयोग्य नियोजन केले. या स्पर्धेसाठी पारितोषिकांचे वितरण खालीलप्रमाणे करण्यात आले. प्रथम पारितोषिक नगराध्यक्ष तथा बाजार समिती संचालक वैजनाथ बोराडे यांच्या हस्ते देण्यात आले. द्वितीय पारितोषिक नगरसेवक तथा शिवस्मारक समिती अध्यक्ष सचिन बोराडे यांनी दिले. तृतीय पारितोषिक शिवाजी जाधव यांच्या हस्ते, चतुर्थ पारितोषिक शरद पाटील यांच्या हस्ते, तर पाचवे पारितोषिक सतीश बोराडे यांनी प्रदान केले. विशेष म्हणजे प्रत्येक सामन्याचा मॅन ऑफ the match पुरस्कार अमोल मोरे यांनी देऊन खेळाडूंना प्रोत्साहन दिले. मंठा शहरात क्रीडा स्पर्धांद्वारे युवकांना एकत्र आणण्याचा आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याचा हा प्रशंसनीय उपक्रम मानला जात आहे. कारभार, नियोजन आणि उत्साह यामुळे या स्पर्धेची शहरात मोठी चर्चा होत आहे.